मराठवाड्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात प्रतिसेकंद 35,000 क्युसेस पाणीसाठ्याची आवक होत असल्याने जायकवाडी धरणाची जलपातळी 1516 फूट झाली. आता धरण 70% भरले आहे. परिणामी येत्या काही दिवसात धरण पूर्ण क्षमतेने म्हणजे 100% भरणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नाशिक जिल्ह्यात अतिवृष्टी होत असल्याने नाशिकच्या गोदावरी नदीला पूर आला. हे पुराचे पाणी गोदावरीच्या सर्व धरणांमध्ये मोठ्या प्रमाणात सोडण्यात येत आहे. जायकवाडी धरणाच्या वरची धरणे दारणा, गंगापूर, नांदूर मध्यमेश्वर इत्यादी धरणे जवळपास 80% भरल्याने प्रशासकीय निर्देशानुसार या धरणातून गोदावरी नदीत विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे जायकवाडी धरणात पाण्याची आवक सातत्याने वाढत असल्याचे अधिकृत सूत्रांनी सांगितले. दिनांक 10 जुलै गुरुवारी सायंकाळी 6 वाजता जायकवाडी धरणाची पाणी पातळी 1516 फूट इतकी नोंद करण्यात आली. 1 जून रोजी जायकवाडी धरणाची पाणी पातळी 1505 फूट इतकी नोंद करण्यात आली होती. म्हणजे धरणात 11 फूट जलपातळीची वाढ झाली. सध्या धरण 70% भरले आहे. 1522 फूट जलक्षमता असलेल्या जायकवाडी धरण 100% भरण्यासाठी आता केवळ 6 फूट पाणी पातळीची आवश्यकता आहे. सध्या पावसाचा जोर जरी कमी झाला असला तरी 24 जुलैपर्यंत मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली असल्याने जायकवाडी धरण यावर्षीही 16व्यांदा 100% भरणार असल्याची पाटबंधारे विभागाच्या सूत्रांनी शक्यता वर्तवली आहे. 10 जुलै गुरुवारी सायंकाळी 6 वाजता जायकवाडी धरणात 2254.227 दशलक्ष घनमीटर इतका एकूण पाणीसाठ्याची नोंद करण्यात आली. यात उपयुक्त पाणीसाठा 1516.151 दशलक्ष घनमीटर इतका नोंद करण्यात आल्याची माहिती धरण अभियंता मंगेश शेलारकर यांनी Sambhajinagar Samacharशी बोलताना दिली. धरणाच्या स्थितीवर धरण अभियंता मंगेश शेलार, यांत्रिकी सहाय्यक गणेश खराडकर लक्ष ठेवून आहेत. Sambhajinagar Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.